पैसे त्यांना न मिळाल्या कारणानं तिथल्या आतल्या काहीतरी स्वीटचे पण आयटम खात खात आणि जरा थोडंफार एन्जॉयमेंट करतसुद्धा चोरी करण्याचा प्रयत्न केला आहे त्याने. पाणी वगैरे पेत बसून चवरून एकदम आरामशीर जामून जिलेबी वगैरे खात त्यांनी चोरी करण्याचा प्रयत्न केला आहे. ह्या सी सी टी व्ही फुटेजमुळं शंभर टक्के पोलिसांना फायदा झाला. सकाळी पोलीस ज्यावेळेस आले माझ्याकडे त्यावेळेस पाहिल्या पाहिल्या त्यांनी क्षणात लगेच ओळखलं. शटर फोडूनच, कटवणीने शटर फोडून त्यांच्या हातात पूर्ण ते शस्त्रसाठा वगैरे दिसतोच, त्या प पूर्ण तयारीनिशीच ते आलेले आहेत. हे कंप्लीट त्या सी सी टी व्हीमध्ये फुटेजमध्ये दिसत आहे.
नमस्कार, आता मी आहे कुंभारवेस परिसरात. माझ्यासोबत आहेत कपड्याचे व्यापारी गणेश भूमकर. आज पहाटे यांच्या दुकानामध्ये अ, चोरी झाली. चोरट्यांनी दुकानामधली अ, जवळपास तीस ते पस्तीस हजार रुपयांची कॅश चोरलेली आहे. अ, आत्ताच्या अपडेटनुसार अ, दुपारच्या वेळेला जोडभावीपेठ पोलिसांनी अ, चोरट्यांना ताब्यातसुद्धा घेतलेलं आहे. अ, नेमकं काय काय झालं, अ, किती वाजता लास्ट तुम्ही इथे दुकानामध्ये आले होते संध्याकाळी काल, आणि चोरी किती वाजता झाली, किंवा चोरटे कोण आहेत हे कसं कळालं, सी सी टी व्ही वगैरे काही आलेलं आहे का, हे त्यांना विचारा. गणेश सर, तुमच्या दुकानात चोरी झाल्याचं कळालं, नेमकं काय काय झालं?
नमस्कार सर, माझं नाव गणेश भूमकर आणि मी रेडीमेड कापड उत्पादक आणि ट्रेडिंग सेक्शन दोन सेक्शन आपण सांभाळतो. त्यातल्यापैकी ट्रेडिंग सेक्शन हे उदगिरी गल्लीत असून आणि इत जवळजवळ सात वर्षापासून मी इथं रेडीमेड कापड व्यापार करतो आणि आजूबाजूला माझ्या सराफ व्यापार जवळच आहे आणि तसंच भुसार व्यापारही जवळपास आहे. बाजारपेठ एरियामधले हे दुकान असून साधारणतः काल रात्री सव्वा तीनच्या आणि साडेतीनच्या दरम्यान दोन चोरट्यांनी, अज्ञात चोरट्यांनी घुसपेट करून आणि पूर्ण लॉकचा सिस्टीम तोडून आत प्रवेश केला आणि तसंच सगळ्या कॅमेऱ्यांचा आणि व्या वायरिंगचा सगळं नासधूस करत आत प्रवेश करत रोख रक्कम जवळजवळ तीस ते पस्तीस हजार रुपयांचा लंपास केलेला आहे. आणि असेच असे दोन चौकातल्या आपल्या जे कुंभारवेस चौकातल्या रेणुका स्वीट मार्ट आहे, त्याच्या बाजूला महेश ट्रेडर्स आहे म्हणजे भिंगार यांचं, तर ह्या दोन्ही दुकानांचा त्यांनी तोडफोड करून कॅमेऱ्यांची नासधूस करून पैसे चोरण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा ह्या दहशतीचं वातावरण काल त्या चोरट्यांनी तयार केलेलं आहे. ह्या पुढं ह्या अगोदर ज्या कधी या एरियामध्ये किंवा या परिसरामध्ये कधी जाणवले नाही आहे, हे पहिल्यांदा दहशत अशी पसरलेली आहे. ह्याच्यामुळे एक व्यापाऱ्यांना मी नम्र विनंती करू इच्छितो की प्रत्येक व्यापाऱ्याने आपल्या कॅमेऱ्यांची आणि आपल्या दुकान दुकानाच्या पूर्ण इलेक्ट्रिक इलेक्ट्रिशियनची पूर्ण काळजी जबाबदारीने घ्यावी आणि दुकानात जास्तीत जास्त कॅश आपल्या दुकानात न ठेवता येईल ह्याची दक्षता घ्यावी. कारण का दुकानात कॅश ठेवल्यानंतर ना चोरट्यांना एक चांगली संधी मिळू शकते आणि त्याचा पूर्ण फायदा ते घेऊ शकतात.
सुदैवाने काल कॅश माझ्याकडे कमी असल्याकारणाने तीस पस्तीस हजार रुपयाचा फटका मला चांगल्याच पद्धतीचा बसलेला आहे आणि पोलिसामध्ये त्याची दखल घेतलेली आहे, तक्रार दिलेली आहे. आणि ह्या दखलीचा अंदाज घेता घेताच पोलीस आयुक्त पोलीस साहेबांनी ताकभाते साहेबांनी दक्षता घेता घेता एक तासाच्या आत त्यांना जेरबंद केलं आणि त्या चोरट्याला पकडलेलं आहे. ही अशाच पद्धतीची चोरी परत पुन्हा कुठल्या ह्या वातावरणात किंवा ह्या परिसरात होऊ नये ह्याच्यासाठी पूर्ण व्यापाऱ्यांना मी नम्र विनंती करतो की त्यांनी पूर्ण दक्षता आपापली घ्यावी, कॅश ठेवू नये आणि आपापले दार आणि शटर आणि लॉक सिस्टीम आणि कॅमेरे ह्या सगळ्या पद्धतीची सगळ्यांनी दक्षता घ्यावी एवढं मी नम्र विनंती करतो. आणि माध्यमातनं सकाळपासून सगळ्याच माध्यमातून माझा आत्तापर्यंत सगळ्यांनी हे घेतला, पण सकाळची मानसिक स्थिती ठीक नसल्याकारणाने आता मी जेवढं बोलू शकतो आहे, कारण का प्रत्येकाला मी तेवढंच आवाहन करू शकतो की प्रत्येकाने खरंच काळजी घ्या. ह्याच्याने जीवितहानी होण्याची बी शक्यता राहते, कारण का त्यां मद्यधुंद अवस्थेत येतात, नशेमध्ये असतात आणि गांजाच्या ह्याच्यात असतात. ते कॅमेऱ्यामध्ये सी सी टी व्हीमध्ये आज माझ्या सी सी टी व्हीमध्ये क्लिअर कळल्यामुळं कळाल्यामुळं चोरांना पकडण्यामध्ये यश आलेलं आहे पोलिसांना. आणि असंच सगळ्यांना मी विनंती करतो की बाबा पुढे जाऊन ह्या चोरी थांबवण्याकरता आणि ह्याच्यासाठी म्हणून प्रत्येकाने दक्षता घ्यावी एवढंच मी विनंती करेन.
अ, गणेशजी, म- आपल्या इथं चोरी केल्यानंतर तिकडे गेले का तिकडून इकडे आले? आणि काही अ, दुकानामध्ये मला वाटतं त्यांनी मिठाई पण खाल्ली, म्हणजे पाणी पाणी बॉटल पण घेतले.
हां, बाजूच्या आपल्या दुकानाकडून यायच्या आधी पहिला त्यांनी रेणुका स्वीट मार्ट फोडलं आणि तिथून माग मागून प्रवेश करत करत तिथला शटर कट क कटवणीने कट करून आत प्रवेश करून आतले पूर्ण सामान म्हणजे पैसे त्यांना न मिळाल्या कारणानं तिथल्या आतले काहीतरी स्वीटचे पण आयटम खात खात आणि जरा थोडंफार एन्जॉयमेंट करतसुद्धा चोरी करण्याचा प्रयत्न केला आहे त्यांनी. पाणी वगैरे पेत बसून चवरून एकदम आरामशीर जामून जिलेबी वगैरे खात त्यांनी चोरी करण्याचा प्रयत्न केला आहे. ह्या पद्धतीची चोरी त्यांना काही न मिळण्या कारणानंतर ना ह्या बोळातनं परत प्रवेश करून एखाद्याच्या गोडाऊनसुद्धा फोडायचा प्रयत्न केला, गोडाऊन फो फोडून प्र प्रवेश पण केला आहे, पण तिथंही त्यांच्या काय हाती लागलं नाही कारणानं शेवटला आपल्या दुकानामध्ये त्यांना थोडाफार मुद्देमाल भेटला, तेच त्यांचा फायदा.
तिन्ही अ, दुकानाचे शटरच फोडलेले आहेत का कशा पद्धतीने एंट्री केली चोरट्याने?
शटर शटर फोडूनच कटवणीने शटर फोडून त्यांच्या हातात पूर्ण ते शस्त्रसाठा वगैरे दिसतोच, त्या प पूर्ण तयारीनिशीच ते आलेले आहेत. हे कंप्लीट त्या सी सी टी व्हीमध्ये फुटेजमध्ये दिसत आहे.
आपण जे सी सी टी व्ही यंत्रणा लावली त्याचा आज फायदा झाला.
शंभर टक्के सी सी टी व्ही फुटेजमुळं शंभर टक्के पोलिसांना फायदा झाला. सकाळी पोलीस ज्यावेळेस आले माझ्याकडे त्यावेळेस पाहिल्या पाहिल्या त्यांनी क्षणात लगेच ओळखलं की हे कुठले आहेत आणि सापडू शकतील त्यांना, त्यामुळे त्यांना एक तासामध्ये त्यांना जेरबंद करता करण्यामध्ये यश आलं.
कोण आहे? म्हणजे चोरीच्या घटना आपण प्रत्यक्ष अनेकदा थांबवू शकत नसलो तरी चोरट्यांना सापडवून देण्यामध्ये आपण मदत करू शकतो सीसीटीव्हीच्या माध्यमातून.
सी सी टी व्हीचा नक्कीच नक्कीच सर, मी तर कंप्लीट सगळ्याच व्यापाऱ्यांना मी विनंती करू इच्छितो की त्यांनी सी सी टी व्हीचा उपयोग प्रत्येक व्यापाऱ्याने करावा. मी म्हणतो छोट्या मोठ्या कुठल्याही कारणांनुसार आणि कुठलेही दुकानदार असू दे, मोठे किंवा छोटे, प्रत्येकाने त्यांनी सी सी टी व्ही वापरला पाहिजे किंवा यूज केला पाहिजे, कारण का सध्या काळाची गरज आहे.
कसे चोरी झाली, का झाली हे आता नंतरच्या विचारणे झाले, पण ॲक्च्युली चोरी झालेल्यापैकी एखाद्या वेळेस जरी काय वसुली होत असेल आपली आणि त्याची काय परतफेड आपली जर होत असेल, नक्कीच भले आपली जरी परतफेड होत नसेल पण एखादी पुढची चोरी थांबायला पाहिजे, हे एक उद्देश चांगला ठेवून आपण प्रत्येकाने कॅमेरा लावला पाहिजे, ही एक विनंती.
बरोबर. अ, गणेशजींशी आता आपण संवाद साधला आहे. अशा प्रकारच्या घटना पुन्हा होऊ नयेत यासाठी C C T V camera किती महत्त्वाचा आहे हे त्यांनी सांगितलं आहे. हा संवाद इथंच थांबूया. धन्यवाद.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.